Audio Jungle.
अमृतसरमध्ये घटना घडलेली, डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळ्याची विटंबना झाली, त्या अनुषंगाने काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष दीपकसिंग हुजूरिया यांनी अमृतसरमध्ये त्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थी त्याने आज धरणा धरला आणि आपल्या काँग्रेस कमिटीच्या वतीने या दीपकसिंग हुजूरिया जे कार्याध्यक्ष आहे अल्पसंख्याकचे काँग्रेस कमिटीचे, त्याने आज मुद्दा धरून धरला की अमृतसरमध्ये जे घटना घडली ते पंजाब सरकारने याची माफी मागावी. आणि त्याच अनुषंगाने आज बोललेलं जे आहे दीपकसिंग हुजूरिया याच्यावर काँग्रेस कमिटी नांदेडतर्फे आम्ही गर्व करतात की अमृतसरमध्ये बी जाऊन आमचा काँग्रेसचा सैनिक बाबासाहेब आंबेडकरांची जे विटंबना झाली त्याच्या विरोधात उभं टाकला. त्यामुळं दीपकसिंग हुजूरिया यांचे मी जितकं झाले तितकं कौतुक करतो. आणि काँग्रेस कमिटीचा आमचा साथीदार दीपकसिंग हुजूरिया वार्ड क्रमांक 17मध्ये आमचं राहणारा नांदेडचा एक साधारण कार्यकर्ता अमृतसरमध्ये बी त्यांना जाऊन बाबासाहेबांची इज्जतच्या विटंबना जे झाली पुतळ्याची त्याच्याविषयी बोलला, हे आम्हाला आज गर्व आहे. हे आम्ही दोन शब्द बोलतो मी.
नमस्कार, जय भीम. माझ्या नांदेडच्या मित्रांनो, ही जी घटना झाली होती काल, ही अतिशय निंदनीय घटना झाली होती. आज मी इथं स्वतः अमृतसर दरबार साहेबच्या समोर जे आपला बाबासाहेबांचा पुतळा आहे, मी इथं आहे. जिथं जी घटना झालेली होती ती अतिशय निंदनीय घटना आहे आणि या घटनेचे जे जिम्मेदार लोक आहेत ते पंजाबचे प्रशासनचे लोक आहेत. त्यांची जिम्मेदारी होती इथं की त्यांनी इथं सिक्युरिटी लावायची होती आणि बाबासाहेबचा पुतळा अतिशय भव्य स्वरूपात आज त्यांनी पूजा करून गव्हर्नमेंटनी हे केलेलं आहे. परंतु अशी भविष्यामध्ये ही घटना घडू नये म्हणून आम्ही सर्व इथं शीख बांधव पंजाबचे ज्यांनी 2 दिवस अमृतसर शहराला बंदी घातली होती, शहर बंद केला होता, निषेध व्यक्त केला होता. जलंधर, फगवाडा असे इथं लुधियाना असे गाव आहेत, ते सगळे 2 दिवस बंद केले होते. आज प्रशासनाच्या विनंतीनं सगळे शीख बांधवांनी ते बंदचा हे हाक मारून हे केलेलं आहे. आमच्या इथं बाबा मेजर सिंगजी सोढी, बाबा मेजर सोढी जी त्यांच्या अगुवाई, त्या काश्मीर दशमेश तरणादल त्यांच्या अगुवाईमध्ये आम्ही सर्व शीख बांधव इथं जमलेले आहेत आणि आम्ही सरकारला हे चेतावणी देत आहोत की यापुढे अशी घटना होऊ नये आणि इथंही अमृतसरमधून नसून पूर्ण देशामध्ये बाबासाहेबांचा जो आक्रोश झालेला आहे ते हे पंजाब सरकारला मान्य करावं लागेल आणि पंजाब सरकारने माफी मागावी त्याच्याबद्दल मी हे पंजाब सरकारला विनंती करतो. आणि पुढच्या वेळी अशी घटना होऊ नये म्हणून या ठिकाणी बुलेट प्रूफ हे का शिशे लावण्यात यावे आणि सिक्युरिटी तिथं मजबूत करण्यात यावी, ही मी पंजाब सरकारला विनंती करतो. जय भीम, जय भीम.
जय भारत, जय भारत, जय भीम, जय भीम.